नमस्कार सर्वांना, shri swami samarth. मी प्रतिभा, माझ्या Pratibha mane या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला मी स्वामी सेवा कशी करते हे दाखवणार आहे. तर सर्वात आधी मी सकाळी साडेपाच वाजता उठले, त्यानंतर आंघोळ केली, लादी पुसून घेतली आणि चौरंग ठेवला. तर तुम्ही म्हणाल ही चौरंग वापरते, हिच्याकडे मंदिर नाही आहे का? माझ्याकडे मंदिर आहे पण ते फार छोटं आहे, त्यामुळे मी चौरंगच ठेवते. त्यानंतर मी सर्व देवांचे फोटो पुसून घेतले आणि चौरंगावरती ठेवले. हे झाल्यानंतर मी स्वामींची मूर्ती देखील चौरंगावरती ठेवते आणि पंचामृताने स्वामींचा अभिषेक करते. ते झालं की ती मूर्ती पुसून घेते आणि हिना अत्तर लावून घेते. आणि हे सर्व मी करताना पुरुष सुक्त, स्त्री सुक्तम आणि विष्णू सहस्त्रनाम हे देखील म्हणून घेते. आणि हे सर्व मी फक्त गुरुवारी करते, कारण पिल्लू असल्यामुळे मला हे सर्व या सर्व सेवा करायला मला वेळ भेटत नाही. त्यामुळे फक्त गुरुवारी लवकर उठून हे करते. ते झालं की आरती लावली, त्यानंतर धूप अगरबत्ती लावली आणि फुले देखील वाहिली आणि सर्वात महत्त्वाचं रांगोळी देखील काढून घेतली आणि ही झाली अशी पूजा. त्यानंतर मी उंबऱ्याचे पूजन देखील करते. तर उंबऱ्याचे पूजन करण्याआधी मी उंबरा स्वच्छ पाण्याने धुवून घेते. त्यानंतर उंबऱ्याचे ले हळदीने लेपन करते. आता हळदीच्या लेपनामध्ये मी फक्त हळद, गोमूत्र आणि पाणी मिक्स करते. त्यानंतर मी दोन्ही साईडला हळद कुंकू लावून घेते आणि हळदी कुंकू लावून झालं की मग दोन्ही साईडला फुले देखील वाहते, सॉरी फुले ठेवते. त्यानंतर आरती ओवाळून घेते आणि मी उजव्या साईडला आरती लावते आणि डाव्या साईडला अगरबत्ती लावते. आणि हे सर्व करताना खूप छान वाटतं आणि इथेच सगळे विचार थांबतात. त्यानंतर मी तुळशीचे पूजन देखील करते. सर्वात आधी मी तुळशीला कच्चं दूध वाहते, त्यानंतर हळदी कुंकू लावून घेते आणि आरती ओवाळते आणि अगरबत्ती देखील लावते आणि मग बाकीची नित्यसेवा करून घेते. आणि तारक मंत्र मात्र मी दुपारीच म्हणते. आणि ही सर्व देवपूजा झाल्यानंतर म्हटलं आता जेवणाची तयारी करावी. तर जेवणामध्ये आज चपाती, वांग्याची भाजी आणि डाळ भात होता. तर मला असं वाटत होतं की पिठलं भाकर करावी, पण यांचा कॉल आला की पिठलं भाकर नको, वांग्याची भाजी हवी आहे. तर म्हटलं चला वांग्याची भाजी करावी. आणि हे झाल्यानंतर मी देवाला नैवेद्य देखील दाखवला. तर तुम्हाला माझे असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.